प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
दिवाळी संपत आलेली आहे. दिवाळीच्या निमित्ताने महाराष्ट्रात देशभरामध्ये प्रदूषण मुक्त, प्रदूषण युक्त फटाकेबाजी करण्यात आली आणि आता दिवाळी संपत आली. ही दिवाळी संपत आली असली तरी दिवाळी संपल्याच्या नंतर राजकीय फटाकेबाजीला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निवडणुकाच्या वाऱ्यांनी वातावरण ढवळून निघणार आहे. या पार्श्वभूमीवर महानगरपालिका आणि लोकल बॉडीच्या इलेक्शनमुळे संपूर्ण महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण ढवळून निघणार आहे. फटके फटाकेबाजी होणार आहे, आरोप प्रत्यारोपांची. या पार्श्वभूमीवर <clears throat> सर्व राजकीय पक्षांनी आपापली मोर्चे बांधणी केलेली आहे, आघाड्या केलेल्या आहे, महायुती केलेली आहे आणि अर्थात महाविकास आघाडी, महायुती या अकराळ विक्राळ महाशक्तींच्या पुढे आंबेडकरी मुवमेंट सारख्या एका आर्थिक स्तरावर कमकुवत असणाऱ्या महाशक्तीचा मुकाबला आहे. अर्थात हा महामुकाबला विषम पद्धतीवर जरी असला तरी राजकीय लेवलला तो गुणात्मक असा तुल्यबळ असा मुकाबला असणार आहे. अर्थात रिपब्लिकन पक्षांचे विविध गट तट विविध प्रस्थापित पक्षांच्या दारामध्ये आहे किंवा त्यांच्या सोबत आहे. असं जरी असलं तरी रिपब्लिकन सेना मात्र आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकवून आहे. निवडणुकीच्या रिंगणात ती आपली ताकद दाखवणार आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू, संविधान रक्षक सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात रिपब्लिकन सेनेने आपली निवडणुकीच्या संदर्भातली पूर्वतयारी पूर्व एक प्रगती पथावर आणलेली आहे. पूर्वतयारी त्यांची झालेली आहे. विभागा विभागामध्ये, मग ते कोकणात राहो, विदर्भात राहो, पश्चिम महाराष्ट्रात राहो की मुंबईच्या कानाकोपऱ्यात राहो, आढावा बैठकीच्या माध्यमातून आणि एकूणच राजकीय धोरणात्मक आघाड्यांवर त्यांच्या पूर्वतयारी पूर्ण झालेली आहे. निवडणुकीची पूर्ण तयारी त्यांनी केलेली आहे. शिंदे गटाबरोबर, एकनाथरावांच्या शिंदे गटाबरोबर त्यांची युती असल्यामुळे साहजिक ह्या रिपब्लिकन सेनेला निवडणुकीच्या दहा टक्के जागा लढण्यासाठी मिळणार आहे. त्या संदर्भात चर्चा सुरू आहे. आनंदराज आंबेडकर आणि एकनाथराव शिंदे यांच्यामध्ये ती चर्चा सुरू आहे. असं जरी असलं तरी वेळ प्रसंगी प्रत्येक जिल्ह्यामध्ये ताकदीनं लढण्याची पूर्ण तयारी रिपब्लिकन सेनेने केलेली आहे. या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये रिपब्लिकन सेना आपली ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. जो निळा झेंडा मुंबई महानगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्ष फडकला नव्हता, जो निळा झेंडा कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ठाणे जिल्हा महानगरपालिका किंवा तुमच्या अंतर्गत येणाऱ्या इतर महानगरपालिकांमध्ये फडकला नव्हता, तो निळा झेंडा यंदा स्वाभिमानी पद्धतीनं आणि अधिक ताकदीनं फडकल्याशिवाय राहणार नाही, हा असा आशावाद स्वतः आनंदराज आंबेडकर यांनी आमच्याशी बोलताना केलेला आहे. अर्थात आनंदराज आंबेडकर काय म्हणाले, काय म्हणाले नाही याची संपूर्ण मुलाखत आपल्या ह्याच BHIM PANTHER क्रांतिवाहिनीवर आपल्यासाठी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात येईल. तोपर्यंत जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.